आमच्या दाढीवाल्यानं एक नारा दिला, अबकी बार चारसो पार. आता ते चारसो पार कायचे होय त्या दाढीवाल्यानं सांगितलं नाही आहे, ते समजून घ्या का तो जर चोट्टा सत्तेत आला तर तो तुमची डी ए पीची बॅग चारसो पार नेणार आहे, तुमचं पेट्रोल डिझेल चारसो पार नेणार आहे. आणि त्याले जर जाग्यावर बसवायचं आहे तर येणाऱ्या निवडणुकीत निलेश दादा लंके यांच्या तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांना विजयी करा. यानं एक नारा दिला आमच्या देशात या आया बहिणींच्या शिक्षणासाठी, बेटी बचाव आणि बेटी पढाव. इतका ढोंगी आहे ह्या का त्या मणिपूरमध्ये जाती जातीत भांडणं लावले, दोन महिने झाली दंगल पेटली, ह्या त्या दंगलीवर बोलून नाही राहिला. आणि ह्या बोलून काय याच्यावर राहिला दाढीवाला, इस्रायल पॅलेस्टाईन विवाद. दुसरा तो चर्चा तिथं फोन केला म्हणते म्या, कुठं रशियाच्या पंतप्रधानाले पुतीनले, युद्ध थांबवलं पाच दहा एक दिवसासाठी भारतातले लोक बोलावले. एवढा डेअरिंग याचं का याच्या म्हणण्यानं युद्ध थांबते? आणि तो चर्चा त्याच्यावर करून राहिला. सत्तावन्न दिवसानं बोलला ह्या मोजून मणिपूरवर छत्तीस मिनिट हे छत्तीस सेकंद. अरे तिथं दोन महिने इंटरनेट बंद होतं, त्या स्त्रीची नग्न धिंड निघाली, इंटरनेट चालू झाल्यावर तिचा व्हिडिओ व्हायरल झाला. जर तुम्हाला तुमच्या आया बहिण्यांची नग्न धिंड काढणारा भारत पाहिजे असेल तर त्या दाढीवाल्याला मतदान करजा, नाही तर महाविकास आघाडीला इंडिया अलायन्सच्या एक एक उमेदवाराला सक्षम करा आणि त्याला निवडून आणा. इतकं बदमाश आहे. अरे याची हद्द केव्हा पार झाली का या देशाचं नाव जगात रोशन करणाऱ्या ऑलिम्पिक मेडल मिळवून देणाऱ्या या देशाच्या खेळाडू म्हणते का आमच्यावर या ब्रिजभूषणनं लैंगिक अत्याचार केला, त्याले तर पार्टीतून तर काढलाच नाही, त्याले कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदावर तसाच ठेवला यायनं. ठेवला का नाही ठेवला? आणि म्हणजे हे देशावर त्यानं आंदोलन केलं सव्वीस जानेवारीले, त्याले पोलीसवाल्यानं वरून आदेश आले मारलं त्यास, म्हणजे गोल्ड मेडल मिळवून देणाऱ्या लोकांले. त्यानं जेव्हा अर्जुन पुरस्कार वापस केला तेव्हा सरकारले जाग आली आणि त्याले पदावरून काढलं. आणि बरं निवडून कोणाला दिलं? त्याच्या सोबत्याला दिलं कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी. इतके बदमाश आहे. आणि आता त्याच्या पोराले खासदारकीची सीट दिली. अरे शेतकऱ्याची तूर एक वेळा बारा हजार गेली तर यांना इजी तोरून औकातल्यासारखी तुरीची दाय बोलावली, त्याला माफ नाही दंड नाही. शेतकऱ्याचा विचार करते का हे पहा तुम्ही. आणि ते तुरीची दाय खपली नाही, तुरीचे भाव चार हजारावर आले तर ते कंट्रोलले भोगदाड पडलेली घुबडानं टोचलेली दाय साल्यानं कंट्रोलले इकली बत्तीस रुपये किलोनं.
इकली का नाही इकली? इकली का नाही इकली? दोन हजार एकवीसले कास्तकाराचं सोयाबीन गेलं होतं अकरा बारा हजाराले. डिसेंबर महिन्यापासून सोयाबीन वाढून राहिलं होतं. ऐन ऑगस्ट महिन्यात त्या अमेरिकेतून बारा लाख टन सोयाबीनची डीओसी ढेप बोलावली अन त्या सोयाबीनचे भाव पाडले. ऐन तोंडात घास आणणारा शेतकऱ्याचा हिसकावून घेतला यानं. हा, हे शेतकऱ्याचं कैवारी आहे? अरे लुटून खाल्लाय ना देश. पाचशे अडतीस रुपये डीएपीची बॅग होती, साडे तेराशे केली. पेट्रोल डिझेलचे भाव आकाशाला भिडून गेले, खर्च वाढून गेला, फवाऱ्याच्या औषधावर जीएसटी लावली. मग तुम्ही विचार करा, हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं आहे का? गुजरातचा कांदा निर्यात करायला परवानगी दिली दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा, आणि इथं कांदा उत्पादक शेतकरी आहे, महाराष्ट्राचा कांदा निर्यात नाही होणार म्हणते. सांगा. आणि निर्यात आता परवानगी दिली तर त्याच्यावर एवढे निर्बंध लागले का कांदा निर्यातच नाही झाला पाहिजे ना, शेतकरी उभ्यानं मेला पाहिजे. हा, इथं नगरमध्ये आता मी काही शेत काही गावात फिरलो, सात तारखेला फिरलो, एक जाधव नावाचा शेतकरी भरला, तो म्हणे मी हार्वेस्टर घेतलं म्हणे सर, सरकारनं सांगितलं का जवळपास दीड का पावणे दोन करोड रुपयाची मशीन आहे ते ऊस काट ऊसाचा हार्वेस्टरची, त्याच्यावर चाळीस लाख सबसिडी होती म्हणे. हे विखे पाटील ते मंत्रालयाचे मंत्री आहे असं त्यांनी मला सांगितलं. तर म्हणे आम्ही ते सबसिडी मिळवण्यासाठी मंत्रालयाच्या येरझाऱ्या मारल्या पण सबसिडी नाही दिली म्हणे. काही शेतकऱ्यांना तर चार चार पाच लाख पाच पाच लाख रुपये त्याला फिरवती दिली म्हणे, म्हणजे घूस चारली तरी त्याची सबसिडी कॅन्सल केली. आणि तू ज्या कोणा लोकांना लिस्ट पाहिजे असन तर मायापाशी नव्वद शेतकऱ्याची लिस्ट आहे का ज्याला सबसिडी नाकारली या सरकारनं. इतकं बदमाश आहे. म्हणून हे लक्षात ठेवा. आणि मग आता हे सभा घ्यायला येऊन राहिले, त्याला वाटते का आता चित्र पालटते आणि आता का करायचं, याचा पक्ष बोल, बाळासाहेब माननीय बाळासाहेब ठाकरेचा पक्ष बोलला, सुरत मार्ग गुवाहाटी, पन्नास खोके माजले बोके. हा, मग त्याच्यानंतर पवार साहेबाचा पक्ष बोलला. हा, आता तुम्हाला सांगतो, येणाऱ्या येणाऱ्या या तेरा तारखेला जे इलेक्शन आहे या निवडणुकीत तुम्हाला जास्तीत जास्त एवढं मतदान करा, एवढं मतदान करा निलेश लंके साहेबाले. आणि सर्वसामान्याचा नेता, एका शिक्षकाचा पोरगा आहे, चोवीस तास तुम्हाला उपलब्ध आहे, असे सर्वसामान्य लोकायले ठीक आहे पवार साहेब उचलते आणि त्याले डायरेक्ट आमदारकी येऊन आता खासदारकीची सीट दिली. कोरोनात म्या काम पाहिलं, मी व्हिडिओ पाहते त्याचे. असा सर्वसामान्याचा नेता तुम्हाला दिला आहे, भरपूर मतदान करा. आणि जेव्हा चार तारखेला रिझल्ट राहील ना, सकाळी सातले काउंटिंग सुरू झाली का ज्यानं घड्याळ चोरून नेलं त्याचं घड्याळ दहा वाजून दहा मिनिटांनी बंद पडलं पाहिजे.